हाय हॅलो सगळ्या मैत्रिणींना, तर कशा आहात सगळ्याजणी? तर इथं बघा, हा जो ब्लाऊज दिसतोय किती सुंदर कलर आहे, अगदी फ्रेश आणि गोड कलर आहे ना, अगदी मनात भरणारा. तर हा ब्लाऊज जो आहे तो आपण तयार केलेला आहे. कटोरीमध्ये 36 साईज आहे आणि बाही बघू शकता अगदी फिनिशिंगमध्ये आलेली आहे. तर ब्लाऊज तर खूप सुंदर झालेला आहे मैत्रिणींनो, पण आहे ना मला मशीनने खूप ताण दिलेला आहे, इतका म्हणजे की माझे 2 तास त्याच्यामध्ये वाया गेलेले आहे. आणि शेवटी मी काय केलेलं आहे ते पुढे बघायचंच आहे तुम्ही. तर डीप नेक आहे बघा ब्लाऊज, पाठीची पट्टी जी आहे ती फक्त 3 इंचाची. एका तासाचा ब्लाऊज मला 3 तास गेले. तर मशीन जी आहे ती दुसरी लावलेली आहे गणेशची, आणि याच्या अगोदरची बघा ही विल्सनची मशीन आहे की मस्त चालत होती ना, अचानक साखळी टीप द्यायला लागली. मी खूप ट्राय केलं पण काही होतच नव्हतं. तर बघा तुम्ही बघू शकता अशा टिपा येत होत्या. खूप टिपा मारून ट्राय करून बघितलं, मागचा पुढचा दाब बघितला, टेन्शन बघितलं मशीनचं, पण काहीही झालेलं नाही. आता तिला गावातच न्यावं लागणार आहे. तर मग आजचा माझा आहे ना खूप वेळ गेला ह्याच्यात. हा जो आहे तो दुसऱ्या दिवसाचा सकाळचा व्हिडिओ तुम्हाला येत आहे. तर रात्री आहे ना माझ्याकडून फक्त 2 ब्लाऊज कट झालेले होते, उशीर झाला होता, 11 वाजले होते झोपायला. तर इथं बघा ह्या दोघीजणी यांनी घेतलेल्या आहेत ह्या पिना, आणि एक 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 करून असंच मग डिस्टर्ब होतो. कालही यांनी असंच केलं. आणि इकडे आहे ना कोणीतरी मशीनची सेटिंग बिघडल्यामुळं ही मशीन जी आहे ती आज रिपेरिंगला न्यावी लागणार आहे. तसं ऑप्शन म्हणून आपल्याकडे ऑलरेडी ही मशीन आहे आणि आत्ता लगेचच आपण बसणार आहोत. अजून एक नॉव्हेलचं मशीन आहे माझ्याकडे तिकडे चेअरच्या खाली. तर आता मी इथे कटिंगला बसणार आहे. खूप सारे ब्लाऊज आहेत आपल्याकडे आत्ता स्टिच करण्यासाठी. कारागिरीला पावसामुळे मी काही बोलवलेलं नाही आहे. तर बघा या दोघीजणी अशा मला त्रास देत असतात. तिकडं एवढं मोठं घर आहे, सगळं सोडून या दोघी ना इकडंच येऊन खेळत असतात रोजचं, सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ. थोडंसं होतं डिस्टर्ब पण भारी वाटतं. कोणाच्या नशिबात हे पण सुख नाही आहे, तर मला खूप भारी वाटतं. मला कुठं गावाला गेलं तरी दोघींशिवाय बिलकुल करमत नाही. आणि ना दादा स्कूलला गेलेला आहे, दादाचं ॲडमिशन झालेलं आहे, पण अजून त्याला आहे ना ड्रेस भेटलेला नाही आहे स्कूलमधला, म्हणून मी काही तुम्हाला दाखवला नाही दादा. तसं मी तुम्हाला दाखवील, व्हिडिओज मी करून ठेवलेले आहे त्याचे जायचे, फक्त मला एडिटिंगला वेळ नाही भेटला. तर चला आता ही कटिंग करून घेऊ. पाऊस खूप चालू आहे, कपडे वाळत नाही म्हणून जिकडे तिकडे कपड्यांचा पसारा पण पडलेला आहे. ए सगळं उचला ग दोघी, हे बघा या दोघी उचला दोघी पण, टोच होईल टोचाल ते. हे बघा एकूण एक सगळं काढलेलं आहे यांनी, याला काहीच ठेवलेलं नाही, तुम्ही बघू शकता. हे बघा सगळ्या जेवढ्या पिना होत्या ना तेवढ्या पण काढलेल्या या दोघींनी. खूप आगाव आहे पोरी या दोघी पण. तर चला तुम्हाला मी आता दुपारपर्यंत किती काम होईल ना ते पण दाखवणार आहे. आणि शिलाई किती घेतलेली ते पण नाही सांगितलं रात्री, रात्री वेळच मिळाला नाही मला. तर आज मी तुम्हाला सांगेल किती ब्लाऊज होतात आणि माझा दिवसभराचा म्हणजे कालच्या संध्याकाळपासूनचा तर आजचा दिवसभराचा किती रोज होतोय ते पण कळेल तुम्हाला.
चला, ए आई बोल का रमा, रमा आईला आवाज दे का. रमा, रमा, मशीन कुठे आहे बाई माझी? आणि ना इंदूला मी काल कात्री सांगितली होती, टेप सांगितला होता, तिला सगळं कळायला लागलेलं आहे, सगळं माझ्या हातात आणून देते ती. हे बघा इतके छोटे छोटे आहेत पण सगळं कळतं आहे त्यांना, फक्त बोलता नाही येत. माझ्या बाईला टोचू कोणी केला होता डॉक्टरनी? कुठे केला होता भू? कुठे केला होता भू डॉक्टरनी? हे बघ इथं डोक्याला काल पडली ना, टोचू कुठे केला माझ्या रमाला? हे बघ, हे बघ सलाईन लावलेलं दाख, कुठे केला माझ्या रमाला टोचू? लगेच लगेच माझ्याकडे येणार. हे बघ. तर चला सगळ्यांना बाय बाय करा, बाय बाय करा सगळ्यांना. बाय बाय कर बाळा, बाय बाय, बाय बाय करा. माझ्या बाईला डॉक्टरने कुठं भू केला? भू भू कुठे केला माझ्या बाईला? दाखव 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 दाखव, इथं केला. हे बघ, हे बघा, हे बघा, ॲडमिट होती ना तेव्हाच तिच्या लक्षात आहे इथं भू केलेला आहे डॉक्टरनी. जेंट्स लोकांचा अजिबात वारा पडू देत नाही आहे दोघी पण, त्यांना असं वाटतं आम्हाला टोचायलाच आलेले आहेत की काय. चला गप्पा खूप झाल्या, आता घेते कटिंगला आणि तुम्हाला दाखवते मी किती ब्लाऊज होतात आपले दुपारपर्यंत. आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 9 आणि दिवसभराचं तुम्हाला जे ब्लाऊज मी दाखवणार होते तर 5 वाजता आहे ना तिकडे दिंडीचा कार्यक्रम, म्हणजे दिंडी आलेली माझ्या मैत्रिणीच्या इथे समोरच एक मंदिर आहे, तर तिथे मी गेलेली होती. तेव्हा मग साडी वगैरे मी ही घातलेली होती. तर ही साडी आहे ना पहिल्यांदाच मी घातली. ही साडी मला माझ्या मैत्रिणीने घेतलेली आहे पुण्याच्या. तर कशी आहे ही लिनांची साडी आहे आणि ब्लाऊज जो आहे तो प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे. तर हे बघा इथे याला पदराला असे टसल्स वगैरे आहेत आणि ह्या साडीत आहे ना हा ब्लाऊजचा पीस निघलेला होता, तर मी सिम्पलच शिवलेला आहे बघा. बॅकने डीप आहे, खूप जास्त डीप पण नाही आहे हा. तर माझे म्हणजे डेली यूजचे ब्लाऊज जे आहे ते असे असतात. तर पुढचा गळा जो आहे तो राऊंड नेकचा असतो. हे शोल्डर जे आहे ते मला कमीच लागतं आणि हा आहे ना मी जोडायला सांगितलेलं होतं, जी माझ्याकडे माझ्या भाच्याची मुलगी होती ना प्राची, तिला दीदी म्हणतो आम्ही, तर तिने जोडलेला होता. त्याच्यामुळे मला आहे ना हे सुद्धा थोडंसं इकडं पाहिजे असतं. हे ह्या जे दिसतंय ना इथे प्लेट्स मारलेल्या, तर ह्या मला थोड्याशा इकडे पाहिजे असतात, पण तिने जोडल्यामुळे आहे ना आणि नंतर कट वगैरे करायचं म्हटलं तर मग याचे ना धागे निघतात आणि कपडा जो आहे तो निपसतो, म्हणून मग मी ते तसंच ठेवलं. आणि हा ब्लाऊज जो आहे तो फायनली मी आज घातलेला आहे, साडीसुद्धा. तर म्हटलं इथंच जायचं आहे आणि चिखलाचं खूप पाऊस होता आज, आणि आज आहे ना दिंडी वळवलेली इथे आमच्या इथं, म्हणून मग आम्ही गेलेलो. तर कालचं म्हणजे रात्रीचं जे काम आहे ते मी कंप्लीट केलेलं आहे, फक्त त्या कस्टमरचा एक ब्लाऊज शिल्लक म्हणजे राहिलेला आहे आपल्याकडून स्टिच करायचा. तर ती साडी आहे ना आपल्याचकडे त्यांनी घेतलेली होती. हे बघा तर ह्या साड्या आपल्याकडे आहेत सेलिंगसाठी, इथे तुम्ही बघू शकता. तर साडी मी त्यांच्याकडे दिलेली आहे. त्यांचं आहे ना म्हणणं असं आहे की म्हणजे त्या प्रत्येक साडीला फॉल लावताना आहे ना इथे वरतून सुद्धा टीप मारतात, जे आपण टीप मारतो ना पिकोचं मशीन असतं त्याच्यावरती. तर मला तेवढा वेळ नव्हता आणि म्हटलं मग जाऊ दे, आपल्याकडे गर्दी पण आहे खूप, फक्त ब्लाऊज मी घेतलेला आहे स्टिच करायला. तर त्यांचे टोटल 3 ब्लाऊज झालेले आहेत, 4 ब्लाऊज होते आपल्याकडे, तर 3 झालेले आहे. आणि हा ब्लाऊज जो आहे तो त्यांचा राहिलेला आहे, पण मध्येच कस्टमर आलेला आहे एक. तर बघा तुम्ही पाहू शकता ही, तर ही साडी आहे ना तक्षशिला ती आपल्याचकडे घेतलेली आहे बघा. अतिशय सुंदर साडी आहे, टू टोनमध्ये साडी आहे आणि साडीला खूप शाईनसुद्धा आहे. तर ह्या साड्या आपल्याकडे आहेत सेलिंगसाठी. तर सेलिंगला मी ह्या खूप कमीमध्ये दिलेल्या आहेत ह्या साड्या बघा, तुम्ही बघू शकता. पदर पण खूप सुंदर आहे. मला पुन्हा हे कलर कॉम्बिनेशन खूप आवडलं, पण सेम साडी माझ्याकडे आहे म्हणजे ह्या कलरची, थोडं थोडं असंच आहे सिल्वर जरी. तर कशी वाटते ही साडी बघा, एकदम सॉफ्ट आहे, अजिबात फुलणारी नाही आहे, अगदी चापून चोपून बसणारी. आणि हा जो ब्लाऊज आहे हा निघालेला आहे ह्या साडीमध्ये. हे बघा साडीला मस्त शाईन आहे आणि ब्लाऊज आहे ना हा असा आलेला आहे याला. तर भरपूर कलर होते यात, सगळे कलर आता सेल आउट झालेले आहेत. परत स्टॉक आला तर नक्की तुम्हाला मी दाखवेल. वेळ भेटत नाही मैत्रिणींनो लाईव्ह वगैरे घ्यायला साड्यांचा. तर ह्या कस्टमरचा अजून एक ब्लाऊज आहे आणि कस्टमर ऐकायला सुद्धा तयार नाही. तर ते ब्लाऊज मी कुठे ठेवलं आहे बघते मी जरा. या कस्टमरला आहे ना त्यांच्या घरी जागरण गोंधळ येतात, हे सगळं पाहिजेच, दोन्ही ब्लाऊज पण पाहिजे, दोन्ही साड्या पण पाहिजे. तर आजचं झालेलं काम मी तुम्हाला दाखवते. हिचं ब्लाऊज कुठं ठेवलं आहे काय माहिती. तर हे बघा, हे पण ब्लाऊज आपल्याकडे स्टिचसाठी आलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. तर ह्या साड्यासुद्धा आपल्याकडे आहेत सेलिंगसाठी. डोला सिल्कचं पॅटर्न आहे, अतिशय मस्त साडी आहे. तर ह्या साड्या आहेत ना, ह्यासुद्धा आपल्याकडे स्टिचिंगला म्हणजे सेलिंगसाठी आहेत मैत्रिणींनो. तर ही साडी कोणाला हवी असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ह्याचा ब्लाऊज आलेला आहे आपल्याकडे स्टिचसाठी. तर मी तुम्हाला साडी दाखवते ही. तर हे बघा ही साडी आहे. तर ह्यांना आहे ना म्हणजे हिला अजूनसुद्धा ह्याच्यात साड्या पाहिजे. तर बघू आता कोणाला पाहिजे असेल तर स्टॉक मी मागून घेईल. इथं तुम्ही पाहू शकता हे बघा साडी कशी आहे, ऑल ओव्हर साडी बघा, एकदम मस्त साडी आहे. साडीला शाईन आहे खूप.
सुंदर अशी साडी आहे. तर एक ब्लाऊज मी शिवून दिलेला होता यांचा, तर त्यांना खूप आवडला. तर त्याच्यानंतर आता एक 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 ब्लाऊज येतात. ते कशी वाटते ही साडी बघा, मस्त साडी आहे. ह्या साड्या आहे ना अजिबात फुगत नाही. मी तुम्हाला ह्याची म्हणजे पिन पण करून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. याला टसल्स पण आहे तिकडे पदराला, पिन केल्यानंतर कळेलच तुम्हाला. हे बघा, हे बघा, मस्त अशी चापून चोपून बसणारी आहे ही साडी. आणि कलर पण अगदी सोबर कलर आहे. तर ह्याच्यातला येलो कलर आपल्याकडे शिल्लक आहे, बाकीचे कलर जे आहेत ते सोल्ड झालेले आहेत. बघा, हा येलो कलर शिल्लक राहिलेला आहे. तर कशा आहेत ह्या साड्या, याच्यावरती ना डार्क बॉटल ग्रीन कलरचं फ्लावर्स दिलेलं आहे बघा. तर ह्या कलरचा सुद्धा ब्लाऊज तुम्ही घातला ना किंवा मरून कलरचा तरी पण खूप सुंदर दिसणार आहे. कलर पण हा अतिशय फ्रेश कलर आहे. अंगावर तर हा कलर घातला ना तर अजूनच माणसाचा म्हणजे कलर जो आहे तो अजून उजळा दिसतो ह्या कलरने. मला आवडतो हा कलर, पण माझ्याकडे आता 4 साड्या आहेत ह्या कलरच्या, म्हणून मग मी काढणार नाही आहे. तर आजचं झालेलं काम मी दाखवते तुम्हाला. तर एकाच कस्टमरचे आता हे शिवलेले आहेत आपण. हे बघा, कटोरी ब्लाऊज आहे, बॅकने खूप डीप आहे याचा. तर ते ना बॅगमध्ये भरून ठेवणार आहे, म्हणजे ते आले का पटकन आपल्याला देता येतं बघा. तर यांचं असं म्हणणं आहे की मला नॉट्स जे आहेत ना त्या साडीच्याच कपड्याच्या पाहिजे, पण प्रत्येक साडीच्या म्हणजे ब्लाऊज पीसमधून कपडा काही यांचा निघालेला नाही, याच्यात निघाला होता, मग मी याला नॉट्स बनवलेले आहेत. आणि आता यांची पिशवी जी आहे ती मी भरून ठेवणार आहे. तर बघा, हा एक ब्लाऊज जो आहे तो तुम्हाला मी रात्री मशीनवरती हा दाखवला होता, इथे पाहू शकता. हे बघा, पफच्या स्लीव्ज आहेत आणि अस्तरवाले पफ जो आहे ना अस्तरवाला, तसा पफचा स्लीव्ज आपण ह्या तयार केलेले आहेत आणि खूप मस्त याची फ्रिल पडलेली आहे. बॅकने खूप डीप आहे, म्हणजे जी बॅक साईडची पट्टी फक्त 3च इंचाची आहे. तर आता हे सगळे ब्लाऊज जे आहेत ते आपण बॅगमध्ये म्हणजे पिशवीमध्ये यांचे भरून ठेवणार आहोत. आणि एका कस्टमरचं आहे ना साडी मी तुम्हाला दाखवते, तिने मला काय सांगितलेले आहे ते पण सांगते.
कस्टमरचं म्हणजे आपल्याकडे जी तक्षशिला साडी घेतली ना त्याच कस्टमरचं अजून एक ब्लाऊज तिने टाकलेला आहे आणि तिने ना मला एक नेटचा तुकडासुद्धा आणून दिलेला आहे. तर तिने डिझाईन बनवायला लावलेली, बघू आता कसं मॅनेज होतं आहे. आणि ना साड्यांचं खूप कन्फ्युजन झालेलं आहे, म्हणजे दोन वेगवेगळ्या कस्टमरच्या, हे बघा दोन वेगवेगळ्या कस्टमरच्या एकसारख्या साड्या आहेत, थोडासा कलर सेम आहे फक्त बुट्टीमध्ये फरक आहे, त्याच्यामुळे मला ते ॲडजस्ट करणं खूप अवघड झालं आहे. तुम्हाला मी दाखवते. हे बघा तिने मला नेट पण आणून दिलेलं आहे. तर ह्याचं आहे ना आपल्याला डिझायनर ब्लाऊज बाहीला डिझाईन बनवायची आहे. एक मिनटं, माझं गळ्यातलं अटकलं होतं. तर बघा आता सेम ही साडी तुम्ही बघितली तर ही झालेली एकीची साडी, ठीक आहे. तर मला खूप कन्फ्युजन झालेलं आहे म्हणून मी ना एकीची डायरेक्ट बाजूला केली. आणि हे बघा ही आहे दुसरीची साडी, कलर सेम आहे ना मैत्रिणींनो. हे बघा साडीचं पॅटर्न पण सेम आहे. हे बघा तर असं होतं कधी कधी एकाच कस्टमर म्हणजे एकाच सारख्या साड्या, कस्टमर नाही म्हणता येणार, साड्या एकसारख्या आहेत, कस्टमर दोन आहेत आणि वेगवेगळे पॅटर्न आहे, मापसुद्धा वेगवेगळं आहे ह्या कस्टमरचं. तर ह्या दोन्हींना पिको फॉल आहे ह्या साड्यांना, प्लस तक्षशिला साडीलासुद्धा पिको फॉल करायचा आहे, ब्लाऊज शिवायचा आहे. तर म्हटलं कन्फ्युजन पण आहे मला. तर आता आपण जे अर्जंट आहे ना, आता हे आहे ना, हे मध्येच आलेली ही ॲड. आपण म्हणतो ना एका कस्टमरची आपण संपूर्ण ऑर्डर घेतली आणि अचानक एखादीचा कार्यक्रम आला, आता हिचं जागरण गोंधळीच्या सवासणीचा कार्यक्रम आहे, प्लस हिचा मागाशी फोन आला होता, ऑनलाईन पैसेसुद्धा हिने पाठवलेत, पण हिचे ब्लाऊज जे आहेत मला सवासणीचं आमंत्रण तर दिलं, पण ब्लाऊजही मला ही बोलली की तुम्ही येताना घेऊन या म्हणून. तर ह्या साडीवरचं ब्लाऊज बाही डिझाईन तयार होणार आहे. तर तुम्हाला बाहीची डिझाईन जी आहे ती आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे. कोणाला जर का बघायची असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर ह्या ब्लाऊजची कटिंग आणि हे बघा मैत्रिणींनो, चांगलं ब्लाऊज चांगलं काम केलं ना तर कस्टमर एकाच दोघाला सांगतं माउथ टू माउथ, म्हणजे आपल्याला पब्लिसिटी करायची किंवा ॲड करायची जास्त गरज पडत नाही. तर हा जो ब्लाऊज आहे ना 1-1.5 महिना झाला असेल तेव्हा माझ्याकडे स्टिच केलेला आहे बघा. तर हे लटकन लावलेले आहेत मी ह्याला आणि बॅकनेक ह्या अशा पद्धतीचा आहे, म्हणजे पुढूनही पंचकोनी आहे आणि बॅक साईडने सुद्धा पंचकोनी आहे, पायपिंग बघू शकता. तर तिला खूप आवडला आहे हा ब्लाऊज. तर आता मग तिनेच हिला आणलेलं आहे, तिच्या बाजूची आहे. तर हे असं मग ब्लाऊजचं कस्टमर वाढतं. एक ब्लाऊज आता हा व्यवस्थित आहे बघा, तुम्ही फिनिशिंग बघू शकता, अगदी व्यवस्थित आहे. आणि ह्याला मी ना माझ्या मनाने तिला खूप हे लटकन आवडलेले होते, मी काही खूप जास्त बारकाई बघितलेली नाही आणि हे लटकन तिला लावून दिलेले होते, तर तीही खुश झाली. आणि तिचाच तो डोला सिल्कचा जे आपल्याकडे पर्पल कलरची साडी घेतली ना तर तो ब्लाऊज माझ्याकडे परत ह्या मापावरती स्टिच करायला आलेला आहे. कोणाला जर का आता हा जो आहे ना 38 साईजमध्ये प्रिन्सेस कट आहे हा ब्लाऊज, बघायचा असेल तर कमेंट करा प्रिन्सेस कट. आता मी जो घातलेला आहे ना हे बघा तुम्ही पाहू शकता इथे याची फिटिंग आणि फिनिशिंग.
तर मी कधी वेअर केलेला ब्लाऊज जो आहे तो तुम्हाला दाखवलेलाच नाही. तर बघा, याची फिटिंग आणि फिनिशिंग तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. तुम्हाला असे फिटिंगचे ब्लाऊज जर का शिकायचे असतील तर आपल्या चॅनलला फॉलो करत राहा. आणि अगदी परफेक्ट फिटिंग जे आहे, म्हणजे प्रिन्सेस कट जो असतो ना, इथला अजिबात चपटा बसत नाही, अगदी कट टू कट आणि परफेक्ट बसतो. इथे शोल्डरसुद्धा बिलकुल उतरणार नाही, तुम्ही बघू शकता या पद्धतीने. तर आजचं एवढं काम झालेलं आहे आणि अजून एवढं काम करायचं आहे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करू आणि या नोटवरती व्हिडिओ एंडसुद्धा करू. चला उद्याचं म्हणजे जे काम होईल, म्हणजे आज कटिंग मी रात्री करणारच आहे, आता बसणार आहे कटिंगला, तर ते काम आणि उद्याचं काम असं होईल तुमच्याबरोबर शेअर. आणि हो, तुम्हाला सांगायचं राहिलं की ह्या ब्लाऊजची जे मी आत्ता तुम्हाला दाखवले हा ब्लाऊज आणि ते तीन जे ब्लाऊज तयार झालेले आहेत, ह्या ब्लाऊजची शिलाई आपण घेतलेली आहे 250 रुपये. जे इथे जे आपण हे केलं ना, फुगाबाही तयार केलेली होती, तर त्याचे 250 रुपये घेतलेले आहे. पण कस्टमरने आपल्याला दिलेला आहे आज. तर काही काही कस्टमर जे आहेत ना खूप बारीक विचार करणारे असतात, खूप किचकट, आणि काही काही इतके फ्री म्हणजे इतके फ्री माइंडचे आणि इतके दिलदार असतात ना की विचारता सोय नाही. बिलकुल म्हणजे बिलकुल कुठल्याही गोष्टीचा बारकावा बघत नाही. आणि काही काही कस्टमर अस्तर दिलेलं आहे किंवा मग एखादी साडी पिको फॉलला दिली तर एका साईडने त्याला पिको आहे. तुम्हाला असे अनुभव येतात का मला नक्की सांगा मैत्रिणींनो. तर चला आता वेळ न घालवता आपण ना ह्या दोन ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. तुम्हाला बघायचे असेल ना त्याची डिझाईन किंवा कटिंग तर मला फॉलो करायचं आहे नक्की. आणि आपल्या स्टिचिंगच्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायचं आहे. सगळ्यांना गुड नाईट, जय भीम, बाय.